तर दादांचं ट्रम्पचे संबंध आहेत, त्यांनी त्यांच्याशी बोलणं झालं असेल तर मी काय बोलू? ओबीसींनाही न्याय दिला जाईल, पण ओबीसींनाही मी पुन्हा सांगेल, कारण मी स्वतःही ओबीसीच आहे, की आपल्या आरक्षणाला कुठे धक्का न लागू देता आरक्षण दिलेलं आहे. आपल्यावर कुठे अन्याय होईल असं आमच्या सरकारकडून कुठे होणार नाही. नंदुरबार, जळगाव, धुळे, Nashik, नगर 5 जिल्ह्यांची बैठक प्रमुख पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी थोड्याच वेळात सुरू होईल. माननीय मुख्यमंत्रीजी, माननीय आमचे अध्यक्ष चव्हाण साहेब, रवींद्रजी चव्हाण हे या बैठकीला या ठिकाणी येत आहेत. आणि साहजिक आहे, निवडणुका समोर आहेत, महिनाभरावर 2 महिन्यावर सगळ्या निवडणुका ठेवलेल्या आहेत, महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, आणि त्यामुळे त्याचा आढावा घेण्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदय स्वतः या ठिकाणी येत आहेत. मला वाटतं थोड्याच वेळात 15-20 मिनिटांमध्ये ते या ठिकाणी येतील आणि सर्व आढावा घेतील.
आपण खड्ड्यांची पाहणी केली शहरामध्ये, अनेक भागांमध्ये नेमकी काय परिस्थिती, आपण देखील महापालिकेला सूचना केलेल्या आहे.
मी गेल्या 15 दिवसापूर्वीच आपल्याला सांगितलं होतं. खरं आहे, Nashik शहरामध्ये खूप खड्डे झालेत, अतिवृष्टीमुळे, पावसामुळे खूप ठिकाणी ते खड्डे अधिक प्रमाणामध्ये वाढले, ही वस्तुस्थिती होती. पण नाशिककरांना सुद्धा याचा खूप मोठा त्रास सहनही करावा लागला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. पण गेल्या 15 दिवसापासून अतिशय कडक सूचना आम्ही अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत, महापालिकेला दिलेल्या आहेत आणि 15 दिवसापासून त्या ठिकाणी काम सुरू आहे. पण 5-6 दिवसापूर्वीपासून आता पाऊस थांबलेला आहे आणि आपण बघतात की शहरामध्ये 3-4-5 ठिकाणी वेगवेगळे सगळे मशीनचे सेट घेऊन खड्डे बुजवण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. बऱ्याच ठिकाणी ते खड्डे बुजून झालेले आहेत आणि येणाऱ्या 4-5 दिवसामध्ये Nashik शहराला खड्डेमुक्त आम्ही करणार आहोत. कुठे आपल्याला खड्डे दिसणार नाहीत. अतिशय क्वालिटीचं सुद्धा मेंटेन केलं जात आहे. मी स्वतः जाऊन अधिकाऱ्यांना वेगळ्या सूचना देऊन त्यात थोडा बदल करायला लावलेला आहे. पण यापेक्षाही पुढे जाऊन मी सांगेल की Nashik शहरामध्ये या पुढे आता खड्डेच पडणार नाहीत, यासाठी सगळे व्हाईट टॉपिंग सिमेंटचे रस्ते आम्ही या ठिकाणी करतो आहोत. मागच्या बैठकीत मी आपल्याला त्या ठिकाणी सांगितलं होतं आणि आता जी बैठक झाली कुंभमेळ्याची, त्यात माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या कानावर मी हा विषय टाकला आणि त्यांनी त्याला मान्यता दिलेली आहे की खरंच दर 2 वर्ष 3 वर्षांनी परत त्या डांबरी रस्त्यावर खड्डे पडतात आणि म्हणून कायमस्वरूपी एकदा नाशिककरांना या खड्ड्यातून मुक्त करायचं आहे. आणि म्हणून आता सगळे रस्ते येणारे पुढचे, त्याचे जवळपास आम्ही आता 1000 कोटी रुपयाचे टेंडर या ठिकाणी, 1200 कोटी रुपयाचे टेंडर हे या ठिकाणी आलेले आहेत. 4-8 दिवसामध्ये टेंडरची प्रक्रिया पूर्ण होईल आणि वर्क ऑर्डर देऊन लगेच आम्ही या कामाला सुरुवात करणार आहोत की जेणेकरून Nashik शहरातले सगळे रस्ते हे सिमेंटचे होतील.
भाऊ, गुन्हेगारीचा मोठा प्रश्न निर्माण झालेला होता. गेल्या 2-3 दिवसापासून पोलिसांकडनं कारवाई केली जाते. काही राजकीय नेते त्याच्यामध्ये गुन्हेगारीत अडकल्याचं स्पष्ट होतं.
गुन्हेगार कुठल्याही पक्षाचा असो, त्याची हयगय केली जाणार नाही. तुम्ही बघितलं असेल कोणाकोणावर कारवाई होते, कशी होते, त्याच्यामध्ये आम्ही कुठे इंटरफेरन्स करत नाही. Nashik शहरात ही वस्तुस्थिती आहे.
खुनाचे प्रकार असतील, गुंडगिरी असतील, या ठिकाणी वाढत चाललेली आहे. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सीपींना कडक इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत. मी सुद्धा 15 दिवसापूर्वी आलो, 10-12 दिवसापूर्वी, त्यावेळेला आपल्याला सांगितलं होतं की या ठिकाणी यापुढे असे प्रकार खपवून घेतले जाणार नाहीत आणि म्हणून त्याचे परिणाम आपल्याला बघायला मिळत आहेत. पण ही वस्तुस्थिती आहे की या Nashik शहरामध्ये काही गुंडांना जास्त माज आलेला आहे. गुंड म्हणजे अगदी रस्त्यावर सुद्धा रात्री सुद्धा कोणी कोणाचा धक्का लागला, कोणी दारू पिऊन जातं, टिबल टिबल सीट, चार चार सीट, लगेच त्याला कोणी मारतंय, कोणी त्याला चाकू मारतंय, कुठे मर्डर सारखे प्रकार त्या ठिकाणी झाले, MD सारखा त्याचा वापर या ठिकाणी चाललेला आहे. आणि म्हणून मला वाटतं की या सगळ्यांवर नियंत्रण करणं अतिशय आवश्यक आहे. आपणच वेळोवेळी दररोज वर्तमानपत्र आमच्या टीकाही करतात, पण या ठिकाणी आता यापुढे असे प्रकार खपवून घेतले जाणार नाही. कुठल्याही गुंडाची, कुठल्याही पक्षाचा असो, त्याची आता गय केली जाणार नाही. कुठे असो, या ठिकाणी कोणाची घरं बळकून घ्यायची, कोणाचे बंगले बळकून घ्यायचे, जमिनीवर जाऊन आपले बोर्ड लावून टाकायचे, तिथे टपऱ्या ठेवून द्यायच्या, मग त्याच्यावर कोणी अट्रॉसिटी करायची, कोणी धार्मिक स्वरूप हिंदू मुस्लिम त्याला द्यायचं, यापुढे हे अजिबात चालणार नाही. गरीब माणूस आहे, कष्टकरी माणूस आहे, अनेक पिढ्यापासून त्याच्या जमिनी या ठिकाणी, तर त्याच्या जमिनीवर तुम्ही अतिक्रमण करत असाल, टपऱ्या टाकत असाल, तर एकाही माणसाला, गुंडाला असं सोडलं जाणार नाही, कोणाची काय केली जाणार नाही. कोट्यवधी रुपयाच्या जमिनी आहे त्या गरीब माणसाच्या, तो बिचारा अंगावर कपडे राहिले नाही आणि या गुंडांनी त्याच्या जमिनी बळकावून घेतल्यात, असे उदाहरणं आमच्याकडे आहेत. आणि म्हणून यापुढे आता पोलीस प्रशासनाला सूचना देण्यात आलेल्या आहेत की काही झालं तरी अशा प्रकारची दादागिरी, गुंडगिरी खपवून घ्यायची नाही. येणारा कुंभमेळा आमच्या समोर आहे आणि तो नसला तरी सुद्धा Nashik सारख्या शहरामध्ये याला एक ऐतिहासिक पार्श्वभूमी या शहराची आहे, धार्मिक पार्श्वभूमी आहे आणि इथे अशा प्रकारचे कुठलेही दादागिरी खपवून घेतली यापुढे अजिबात जाणार नाही.
भाऊ, महापालिकेच्या निवडणुका तोंडावर आहे. भाजपचे दोन माजी नगरसेवकांवर खुनाचे गुन्हे दाखल आहेत, एकाचा प्रत्यक्ष सहभाग आहे.
गुन्हे दाखल असताना त्यांची अजून राजीनामा किंवा हकालपट्टी केली नाही पक्षातून.
मला वाटतं यात कोणी असो, कोणी असो, कोणाचीही गय केली जाणार. जे काय ऍक्शन असेल ते माननीय आमचे प्रमुख आहेत, अध्यक्ष आहेत, ते त्या ठिकाणी घेतील. पण तुम्ही बघितलं असेल, हे करत असताना आम्ही कोणाची गय केली का? पक्षाचा म्हणून कोणाला अभय दिलं का? कुणालाच नाही, कुणालाच दिलं नाही. आणि म्हणून पक्ष कुठलाही असो गुंडाचा, तो आमच्या जरी पक्षाचा असेल तरी सुद्धा त्याची गय केली जाणार नाही. कोणालाही म्हणायला तुम्हाला जागा राहणार नाही किंवा मग याचं का केलं नाही, त्याचं का केलं नाही. म्हणून या ठिकाणी जो अशा प्रकारचे गुन्हे करेल त्या सर्वांवर कठोर कारवाई होईल. Nashik शहर आम्हाला गुंडगिरीतून मुक्त करायचं आहे, गुंडांपासून मुक्त करायचं आहे.
येत्या काही काळामध्ये हकालपट्टीचा प्रस्ताव काय सादर होणार आहे?
वापरणार का आपण? युपी सारखा बुलडोजर.
चालवणार आणि एन्काउंटर सारखा वापरणार का पॅटर्न?
नाही, मी तसं म्हणणार नाही, पण आपण बघितलं असेल की आता अतिक्रमणाच्या बाबतीमध्ये केवढी मोठी कारवाई चालली आहे. छोटीशी टपरी ठेवायची, तिच्या बाजूला अजून 50 फुट जागा व्यापून घ्यायची, तिथे मग काहीतरी नशा करायची, काहीतरी दारू विकायची, कुठे काय वेगळे धंदे करायचे. मला वाटतं या संदर्भामध्ये पोलिसांनी अतिशय कठोर कारवाई, अतिशय कठोर, सीपींनी आमच्या अतिशय कठोर कारवाईला सुरुवात केली आहे. आमचे डीसीपी आहेत, सगळे अधिकारी आहेत, खालचे पी आहेत, सर्वांनी कठोर कारवाईला सुरुवात केली आहे. पोलिसांच्या बदल्याही तडकाफडकी मुख्यमंत्री महोदयांनी आदेश दिले, सगळे बदलून टाका, इकडे तिकडे करा. कारण अनेक दिवसापासून या लोकांचे संबंध, इथे संबंध त्यांच्याशी असतात आणि म्हणून ते सुद्धा बदल्यांचं काम आम्ही लगेच 4 दिवसापूर्वी केलं आणि आपण बघितलं असेल त्याचा परिणाम नाशिककरांना आता सुटकेचा श्वास त्या ठिकाणी घेतलेला खरं म्हणजे असं म्हणेल आपल्याला, कारण इतकी दादागिरी आता कुठेही खपवून घेतली जाणार नाही, कुठल्याही प्रकारची दादागिरी. आणि जे भूमाफिया जे आहेत, घरं बळकावणारे आहेत, मोठे मोठे बंगले बळकावणारे आहेत, त्यांना तर आम्ही अजिबात आता सोडणार नाही. ज्यांच्या तक्रारी असेल त्यांनी सीपींकडे कराव्या, पोलिसांकडे कराव्या. तुम्हाला भीती वाटत असेल तर आमच्याकडे येऊन सांगा, आम्हाला येऊन सांगा. पण अशा कोट्यवधी रुपयाच्या जमिनी गरीब माणसाच्या परंपरागत वंशपरंपरागत जमिनी त्यांच्या आहेत, कोणी कोणी इन्व्हेस्टर असतील Nashik शहरात येणारे, आलेले, इथे राहणारे, कोणाच्याही जमिनी आता अशा प्रकारे आम्ही कोणाला बळकावू देणार नाही.
काही काही लोकांनी नुकताच भाजपमध्ये प्रवेश केला, त्यांचे देखील लागेबांधे गुन्हेगारांशी आढळत आहेत.
मी तुम्हाला किती वेळा सांगू की या संदर्भामध्ये कुठेही पक्षभेद केला जाणार नाही. तुम्हीच म्हणता तुमच्या लोकांना अटक झाली, तुमच्या लोकांना झाली असेल ना, त्यात जो कोणी दोषी असेल तो कोणी सुटणार नाही. दोन.